नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भोरचं भव्यदिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. सर्व गट पळून झालेत आणि आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. तर आज आपला सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5वरती मयुरेश्वर धुमाल यांच्या दावणीतील महाराज आपला पळताना दिसणार आहे. तर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरती चिक्या आणि अर्जुन मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तसेच सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8वरती त्याच सेमीत सासवड बादल आणि विमान ही वन जोडी आपल्या पळताना दिसणार आहे. तसेच अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2वरती बकासुर आणि इंद्रा ही वन जोडी आपल्या पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बॉसचं सेमी अपडेटमार्फत तुम्हाला लगेच सांगतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. पोस्टमार्फत लगेच सांगतो. हे एवढे सेमी तुम्हाला सांगितले, तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.